पावसामुळे पक्षी पण सगळं गारटलं. गावालाच कोण नाही तर कोण लक्ष देणार झाडांकडं. नमस्कार मंडळीनो, मी कोकणी माणूस बाबू दादा. काय समजली मंडळीनो, ऑक्टोबरची तीस तारीख आहे आणि पाऊस काय करतोय, जुलै महिन्यासारखं उपलटी काढतोय. पाटाला पाणी बघा किती आलाय, तर दाखवतो तुम्हाला. आज पाऊस भरपूर लागला म्हणून मी आज पावसाली सुट्टी घेतली. बरा पण वाटत नाही, म्हटलं जरा आराम करूया. ठीक आहे, बघा हा बघा पाऊस पडून अडुलचं कसं पावसासारखं एक पावसाळ्यात असतात कसं फ्रेश तसं झालं एकदम टवटवीत. हां, इकडं कसा बघा झालाय वातावरण. आणि हा बघा पाटाला पाणी बघा. हो रे हो, बॅलन्स केला. हां, हा एवढा पाणी आलाय पाटाला, म्हणजे किती उपलटी वाढले बघा. काल रात्र रात्रभर पाऊसच एवढा लागतोय है ना. हां हा बघा, पावसात एवढा पाणी नसतोय पाटाला तेवढा ऑक्टोबरच्या तीस तारखेला आहे. जो काय करायचा, आमची दाराजवळ भात अजून तशीच आहेत कापायची. माणसा मूर्तच होतात बुवा, आज पाऊस जाईल उद्या पाऊस जाईल. हा बघा, हम्म म्हणजे पाटाला जागावत नाही एवढा पाणी आहे. बरा चला, आता उठला आहे म्हटलं तर हा दाखवता. आता घरातली सगळी कामं सगळी उरकून घेता आणि मग कुठं जायचं आपल्याला उन्हाळ्याला तिकडं आपण जाऊ, पाण्यावर जाऊ किंवा अजून कुठं अनामिना किंवा बाजूबाजूच्या गावात चालत कुठं तरी जाऊ. ठीक आहे. आपलं भाऊजी डोंबिवलीला राहतात, आपल्या जानावळे गावातले सावंत भाऊजी. काल आलेत गावाला दोन दिवस. काय नाही म्हटलं जरा पा- ऑक्टोबर मध्ये पावसान उपलटी काढला नाही त्या जरा दाखवल्या. कुठं फिरायला तिकडे जातोय बागत?
होय.
हा या जाऊन या. बागत जरा फेरफटका मारायला जात आहेत. आपण पण जाऊया त्यांच्या मागणं. चला. हा त्यांचा घर आहे सासरवाडीचा आणि त्यांचीच बाग आहे. तर आपण चालतंय फिरायला जाऊया आपण.
हे झाला
हा
आणि आरवीतला मेला.
हा बघा पहिल्या कशा बागा होत्या आणि आता काय दिसतंय बघा भाऊजी. आका होता तेव्हा कशा असं बाडे बिड्या बनवलेल्या.
आहे.
दालचिनीचं झाड भरपूर फुललं आहे, नवीन पानं आली पालवी.
हम्म.
हा कढीपत्त्याचं झाड, ती एक फांदी गेली बघा खालच्या बाजूला पडली कढीपत्त्याची.
होय. हं.
अजून कसला तरी होता एक वेगळा झाड इथं, लाल चाफा होता, ता गेला. इथं होता बांधाजवळ. बघा पाटाचं पाणी बघा, एवढा जर पावसानं ऑक्टोबरमध्ये उपलट काढला ना पाण्याला तर कसा होणार. पाणी पटकन खाली आला, कारण परवा पालीच्या मंगळवारी वाडीतल्या माणसांनी पाट साफ करून पाणी आणले होतं ना खाली थोडा, त्यामुळे पावसाच्या उपलटी वाढल्यावर हा भर पटकन भरपूर आला पाट. आता परवा साफ केली मंगळवारी ना, त्यामुळे पाणी हा एकदम सोपा आला. हां, तर ह्याच्यात हा जो बांधणा आहे हा पाट बारीकसा गेला आतमध्ये. ही माझी बाग आहे, तिच्याकडे आता लक्ष द्यायला हवं आहे. काय आहे ह्याच्यात काय नाही, एक पोपल फक्त राहिले आणि हा एक माड बारीकसा. हम्म हा एवढा एवढा एरिया आहे, पाच सहा पोपली होत्या. आणि ह दोन बांध सोडून हा एक बांध आणि त्याच्या पुढचा एक बांध, असं दोन बांध सोडून पुढं अजून एक छोटी जागा आहे, तिथे एक माड होता. हा बघा कसा आहे. पाट जर साफ परवा नसता केली तर एवढा नसता आला पाणी, पण साफ केली तर बरा झाला. आता बायकांना हा पाणी आटेपर्यंत म्हणजे एक पाच सहा दिवस तरी दाराशी कपडे धुवायला मिळतील, पाण्यावर जायला नको है ना. बघा बागा पण बघा, बागा काय नुसती झाडा आले जुनी, खाली साफसफाई कोणाचीच काय नाही. आता कोण पहिल्यासारखं पाणी बिणी कोण लावित नाही काय नाही, गावालाच कोण नाही तर कोण लक्ष देणार झाडांकडं. चला तुम्हाला पाटाचा तर नजारा दाखवता. घरातली कामं उरकता उरकता ती करायच्या आधीच मी आलाय उन्हाळ्याला. आता घरात जाऊन आई ओरडल. हां थांबा, इथं आधी व्यवस्थित चढूया मग व्हिडिओ चालू करू. इथनं या, कारण काय आहे बांध लय जुना आहेत आमच्या जन्माच्या आधीपासनं, त्यामुळं गॅरंटी नाही आता दगडांची, सरकतात लगेच. हम्म हा बघा हा बांध आहे ना, या बांधाच्या इथनं हा एक बांधणं इथनं खाली उतरला ह्या पाटान तो इथं पुढं माड होता, तर मी पडला तो जुना होऊन, आता काय नाही तिथं. एक बारका लावलेला आहे तो आहे काय काय माहिती. आता आता आपण पाटान नाही जायचं, आता आपण इथं वर उगवूया आणि वाटण पाण्यावर जाऊया. ठीक आहे, चला. हे बघा वाट केली माणसाने परवा.
हम्म. हम्म. चला पोचलेला पाण्यावर, बघूया काय केला नाही पावसान. बाकी काय असे बाहेर उपलटी काढणार नाही, फक्त काय पाऊस भरपूर लागल्यामुळं झऱ्यांची लेवल वाढली, पाण्याची लेवल वाढली आणि पाणी जास्त बाहेर आला, एवढाच काय तो. त्याच्यात परत ह्या माणसांनी सगळी बिला बिला सगळी माती भराव करून बुजवली आणि तेव्हा जास्त येते. ह्या बघा सगळा पाणी देतोय पा खालपर्यंत. हम्म, ह्या बघा है ना. हा इकडे पण साफ केली नाही, कपडे धुवायचा ढो बायकांचा. हम्म, हा बघा ही माझ्याच पायान खदूल झाला पाणी. आणि हा तिकडनं दुसरा येतो. चला उतरूया इथंच. या ढिशूम उडी मारलेली. हा हम्म, ढोवाची लेवल जास्त वाढली, ह्याचा काय एवढा वाढलाय नाही. इथं अडवलेलं आहे तरीच, इथं तुंबवलेलं आहे पाणी म्हणून कमी जाते हळूहळू. नाही तर अजून इकडचा पण गेला असता, असू दे असाच. हम्म हम्म. सगळा ओला चिंब झालाय. बघा दोन पायटणी पाण्याखाली गेल्या, तर या मधला डिवायडर नाही गेलाय, नाही तर पावसात तो पण जातो ना. असो, आता आपण घरात जाऊ. पा पावसामुळं पक्षी पण सगळं गारटलं, त्यामुळं पक्ष्यांचं पण काय किलबिलाट जास्त येत नाही ऐकायला, नाही तर इथं भरपूर येतो.
चला मंडळींनो, आता घरात जाता आणि हा व्हिडिओ पण इथं थांबवता. व्हिडिओ आजचा आवडला असला तुम्हाला माझा वाडीतल्या बागा पाटबीट व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असंच गावाकडचं व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या Assal Kokani चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. <clears throat> आणि अजून कुठं गेला नवीन तर नवीन व्हिडिओ आज मी टाकीनच. हा एक बारीकसा व्हिडिओ आता लगेच टाकीन. लाईट हाय. टाटा.